हा नमस्कार मंडळी आपल्या बैलाचं नाव सांगा विराट बैलाचं नाव एक्केचाळीस एक्केचाळीस आपला बैल कुठल्या संघटनेच्या नावाने धावतो आमचा बैल आमची गावदेवी ताजूबाई बलवाडा संघटना ताजे या नावाने आमचा बैल पडतो आड्यामध्ये अच्छा आपला हा बैल किती वर्ष झालं धावतोय आता जवळपास एक चार पाच वर्ष झाले बैल आपला कंटिन्यू आला म्हणजे कंटिन्यू गुला बैल सेकंदाच्या घाटावर धावतो का अजून घाटाला आणि बिनजोडला पण धावतो बैल सेकंदाला आपला कंटिन्यू टॉप मध्येच पळतो पण आपण सेकंद सोडून घाटाला पण आपण पळतो बिनजोड क्षेत्रात पण आपण मुंबईला खेळतो शर्यती अच्छा बिनजोडला किती गुलाल झाली बिनजोडला आपले बिनजोडला मी जास्त नाही बैल पळावला पण आपल्या जवळपास एक सात आठ शर्यती झाल्या आपल्या त्याच्यामध्ये एक महाराष्ट्रातला आपला टॉपचं बैल लखन विरोधात आपला बैल पाळला विमान सोबत आपली गाडी झाली ती पण शेतीत आपली काही थोड्या शांतरून पडली गाडी बरं त्या विरोधात बैल आपला पाळला होता विमान सोबत विमानसोबत गाडी होती आपला महाराष्ट्रात बैल पडतोय त्याच्यास गाडी जमली होती अच्छा शेट इकडे गाठाला कुणा कुणाबरोबर धावला का बैल आपल्या गाटाला सगळ्या टॉपच्या पायऱ्यामध्ये बैल पाळला शंभर अठ्यात्तर अठ्यात्तर असेल पाड्याचा छोटा सोन्या असल आपला मुळशीतला हिंदकेसरी राणा राणादा असेल असे एक नामांकित बैल मच्छिंद्रगडचा रुद्र असेल अच्छा टॉपच्या बऱ्याच पायऱ्यामध्ये बैल आपला पाळत तसा गाठाला किती गुलाल झाला गाठाला तसं आपण प्रत्येक सध्या असं म्हणत तरी ना सेमीमध्येच मार ना नाही आपला गटपास प्रत्येक वेळेस आपण गटपास आपला आराम सुरू होत होता अच्छा आ, आता तुम्ही सेकंदाच्या घाटावर आज मावळ केसरी इथे आज आलात आज गाडी किती टोकन नंबर होतं गाडी आपला आता तेरा नंबर टोकन होतं अच्छा शेट बैल धावला बैल पाळला आज आज आपला बैल तसा भरपूर पाळलाय आज कोणाबरोबर पेहरा होता आज आपले तळेगावचे नगर सचिन अन्न शेळके यांच्यासोबत सोबत होता अच्छा शेळक्यांबरोबर होता कशी धावली शेट गाडी गाडी आपली आज चांगली गाडी पडली आणि आता आपली गाडी फायनल साठी पात्र आहे फायनल साठी पात्र आहे आता आपली गाडी फायनल शेट आपल्या बैलाची खरेदी कुठली आपली बैलाची खरेदी शेट माल शिरसून बरी घेतलेली आपण घेतला तेव्हा किती वय होत बैल आपलं छोटा होता एक चौदा पंधरा महिन्याचं वय वासरू वा होतो आणलं त्यावेळेस अच्छा तेव्हा पळत होत नाही आपण आणल्यानंतर शिकवलं शिकवलं ग्रुप मधली मुलं असं सर्व सर्वांनी मेहनत केली सर्वांनी चांगलं शिकवलं त्याला शेट तुमचा बैलगाडीचा छंद कधी आहे आता छंद आमचा विराट घ्यायचं आम्हाला छंद छंद होता पण आता आमचा स्वतःचा बैल नव्हता आधी जस छंद होता पण एवढं पण नव्हतं जसा विराट पाळायला लागला तसं आमचा छंद वाढला आणि आम्ही त्या क्षेत्रात आता कंटिन्यू आहे सध्या एक चार पाच वर्ष कंटिन्यू आहे हायचं आपल्या विराटच्या सेकंदाच्या घाटावर मावळ मुळशी मध्ये किती फायनल झाले असेल मावळमुळश मध्ये तसं म्हणलं तर आता आपण प्रत्येक मैदानात हायच आहे मध्ये प्रत्येक मैदान म्हणजे असं ते थोडंसं आता एक चार सात महिने गेले असेल की आपल्या बैलाच जरा गुलाल होत ना जरा बैल आजारी होता त्यामुळे जरा आपण पण बैल मैदानामध्ये हायचं नाहीतर बाकी आदत पासून तर आतापर्यंत पहिलं आपलं कंटिन्यू शेख कंदाला गुराला मध्ये शंभर टक्के शेख तुमचं संपूर्ण नाव सांगा ना शेठ माझं नाव मुन्ना शेख ताजे ताजे बैल मालकाचं नाव सांगा बैल तसा विशाल केदर यांचा आहे पण तो संघटनेच्या नावानेच बैल आमचा पडतो कारण मेहनत ही सर्व मुलांची असते कारण प्रत्येक गोष्ट जर असेल तर आमची सर्व आहे जी संघटनेमधली मुलं एक दहा बारा जण आहे ते सर्व मिळून काय नियोजन असेल खुराक पाणी असेल त्याची काय फेरा असेल नियोजन असेल काय असेल संघटनेचं नाव सांगा संघटना तुमचा आज आपला हा विराट सेकंदाच्या घाटावर धावतो घाटाला धावतो आणि बिंजोडला सुद्धा धावतो तुमची सगळ्यात आठवणीतली शर्यत कुठली आहे आठवणीतलं म्हणलं तर आम्ही गाठा न्याल तो बैल आंडेवाडीला आदत तिथं आमच्या बैल म्हणजे फायनल साठी आमच्या बैल पात्र होता तिथं आमच्या बैलांनी टॉपच्या एक दोन गाड्यामध्ये बैल आमच्या तीन नंबर राहिला होता अच्छा पेहरा कुणाचा होता शेत तेव्हा तिथं आपला छोटा सोन होता सोनार पाड्याचा छोटा सोन हो गाडी झाली गाडी झाली तीन नंबर फायनल घेतली आपण तिथून बैल आपला कंटिन्यू करायला गाठला राहिला शेट आपल्या जे आता टॉपचे पेहरे आणि बैल आहेत आपल्या महाराष्ट्रामधील विराट कुठल्या कुठल्या टॉपच्या बैला बरोबर धावला आता आमच्या सेकंद मैदान जर मावळमध्ये म्हणलं तर लक्ष साध्या एक नंबरचे एमजी फोर्टी सिक्स अच्छा एमजी बरोबर पण बैल पाळलाय म्हणजे ताज झाला पवायकर यांचा त्यांच्यासोबत पण आपला बैल पाळलाय आमच्या गावातला स्वतः आमच्या म्हणजे संघटनेच बैल आहे दुसरा बैल म्हणून कंटिन्यू बैल आमचा गोलात असतो त्याच्यासोबत पण आमचा बैल चांगला म्हणजे आमची घरची गाडी जवळपास घरची गाडी आमची पण कंटिन्यू गुलाळात राहिली ती गाडी अशी अच्छा शेट आपल्या बायला जॉकी कोण आहे कोणी कोणी गाडी हाकली आपली बाय जॉकी म्हणलं तर तसं छोट्यापणापासून त्याला जर म्हणलं तर आमचे मोठे बन थानाचे अच्छा काय नाव त्यांचं अप्पु शेख अच्छा आता सध्या कोण हा गाडी आता तसं आमचं प्रसाद पटवळ झाला राहुल कुठे झालं अशी कार्तिक पडवळ असे तीन चार चारच की त्याला हाकलतात याच घरी नियोजन कोण बघतोय घरी आता आमची मुलं असं आमचे बघायला गेलं तर त्याला घडवणुकीच काम जास्त केले ना त्या आनंद सातकर म्हणून आमचे दाजीत शेट्टी तुमचं नाव सांगायचं आणि माझं नाव आहे आमचे जे दाजीत आनंद सातकर त्यांनी त्याचं जेव्हा संगोपन जेवढं केले ना लहानपणापासून ते त्यांनी केले त्यामुळे या बैलाचं संपूर्ण श्रेय आपण द्यायचं म्हटलं तर त्यांना द्यायला काय हरकत नाही आपल्याकडनं शेट बैल मारतोय का आपला बैल मारतो म्हणजे सगळ्यांनाच मारतो जो सांभाळतो त्याला पण मारता येत शेट आज बैल घाटावर जेव्हा तुम्ही आणता तेव्हा असा घाटावर दंगा वगैरे करतो का दंगा केल्याशिवाय त्याला पळायला मजा पण वाटत नाही दिवसच दंगेने सुरुवात होते कॅम्पस भरल्यापासून पर परत नेण्यापर्यंत दंगा चालूच असतो तीन फेरं पळू चार पेळ हो, पळू काय विषय नाही त्याला सुट्टीला कसा आहे सुट्टीला तसा वारीची तसा आता थोडा प्रॉब्लेम करायला लागला आता पण आला जागे अच्छा बैल आज घाटावर तुम्ही आलात तुमच्या संघटनेमध्ये किती मेंबर आहेत टोटल आता संघटना म्हणलं तर दोन चार मेंबरची संघटना नसते <laughs> आता पंचवीस तीस मेंबरची संघटना नाव गेल्याकडे कमी पडते कारण बाकीची पण आम्हाला जॉईन तुम्ही जेव्हा गुलाल घेता तेव्हा गावात कसं वातावरण असतं गावात एकदम आनंदाचं वातावरण असतं आता गावात काही ना काही एखादं असतातच नमुना की बाबा नाही झालं पाहिजे पण आम्ही त्या गोष्टीला पण सर्वांना उरून पुरून आज आमचं बैल म्हणजे आमच्या नावासाठी बैल आज पळते घाटावर तुमचं पेहऱ्याचं नियोजन म्हणजे कसं आहे प्रतिसाद कसा आहे पेहरे मिळतात का पेहरे आम्हाला पेहऱ्याला जे नाव आहेत आमच्या समजा गणेश कॅदरे आलं पप्पू आलं दुसरा गणेश कॅदरे झालं दिलीप झालं परत किरण कॅदरे झालं की आपली बाहेरची मंडळी यांच्या नावावरती पण जेवढे पैरे होतात तेवढं बैलाचे पण नाव होतं आणि जे पैर्यांचं मेहनत घेतात ती चार पाच जणच घेतात आम्ही फक्त बैल आपला ने आणच याच्या आधी अच्छा शेट अजून आपल्या बायलाविषयी मित्रांनो तुम्ही संपूर्ण ही टीम बायला पाठीमागे आलात तुम्हाला बायलाबद्दल काय म्हणजे काय वाटतं बोला दादा दादा तुमचं नाव सांगा मांडेकर अच्छा मांडेकर तुम्ही आज बैलगाडा शर्यत घाटावर आलात बैलाबरोबर बरोबर तुम्हाला इकडे येण्याचं म्हणजे स्फूर्ती कशी भेटली म्हणजे काय काय म्हणून येतात तुम्ही विराट बरोबर शॉक म्हणून शोक म्हणून अच्छा तुम्ही पण पन... बैला बद्दल काय तुमच्याबद्दल असेल ना मला आनंद आहे की आपल्या युट्यूबच सगळं हे बघतात सोशल मीडिया पूर्ण हे बघतात तुम्ही पाहता विराटच्या नावाचं अकाउंट आहे का अकाउंट चा नाव महाराष्ट्र किंग विराट एक्केचाळीस एक्केचाळीस फॉलोअर्स आपल्या चाळीस हजार होतील आता फॉलोअर्स सेट तुम्ही विराटला व्हायरल केलात मीडियाद्वारे चांगली गोष्ट आहे आणि असंच विराटला तुम्ही आणखी चालना द्याल हे महाराष्ट्रात फेमस व्हायचं हो प्रमुख कारण म्हणजे आमचं बंधू आहे अमित केदारी युट्यूब चॅनल युट्यूब चॅनलचं नाव काय सर ला अमित केदारी पहिलं एक होत पंधरा हजार होते सबस्क्रायबर ते अकाउंट डिलीट झाले काही कारण असतं आता परत केले परत साडेतीन हजार झाले दादा तुम्ही सर्व बरं अजून आपल्या बायलाबद्दल बद्दल कोणाला बोलायचं आहे का दादा आ, दादा आ, तुम्ही बोला विराटबद्दल सुट्टी मेकर नाव सांगा पाहिजे पप्पू शेख पप्पू शेख अच्छा बैल तुम्ही सुट्टी मेकर म्हणजे सर्वात जास्त बैल तुम्ही जवळून पाहता म्हणजे बैलाचं कसं वाटतं तुम्हाला सुट्टीला कसं वाटतं बैल सुट्टीला चांगला जास्त त्रास दिला तो तुम्हाला दा मारतो का धावतो का तुमच्यावर सगळ्यात जास्त सुट्टी व्हेकल म्हणून पुढे बैल थांबतो का दादा थांबतो का घाटामध्ये तुम्ही जेव्हा बैल घेऊन जाता तेव्हा म्हणजे तुम्हाला असं बैलाचा जेव्हा बैल धावतो त्याच्या आधी कसं वाटतं म्हणजे बैलाची आतली ऊर्जा कशी वाटते तुम्हाला बैल घेऊन येतो त्याश जेव्हा बैल मस्ती करतो की बैल आज भरपूर बैल आज गुलाल म्हणजे पहिलेच कळत हो बर तुम्हाला अजून बैल काय सांगू शकता बैल विषय म्हणा सांगायचं म्हणतो नाही जेवढं कमीच म्हणजे एकदम कमी किमतीत घेत घेत जा आपण ते आणि आज, आज टॉप किमतीला मागू आपण दिला नाही बैल सांगू शकता का किती पर्यंत मागितला आता तेव्हा जेव्हा आदत होतं ना त्यावेळेस सात लाख रुपये किंमत चालते आमच्याकडे तिसरं मैदान होत त्याच अच्छा तुम्ही दिलात नाहीत ही चांगली गोष्ट आहे आज, आज बरं आज तुम्हाला बैलगाडा शर्यत घाटावर म्हणजे कसं वाटतं बैलगाडा शर्यत अशाच पुढे चालल्या पाहिजेत किंवा हो, त्याबद्दल काय तुम्हाला बोलू शकता का बैलगाडा क्षेत्र हे म्हणजे जुना काळ वेगळा होता किंवा आताच काळ वेगळा आहे पण जस बैलगाड्या जुन्या नियम आधी होत्या त्या इथून पुढं चालू राहत तेवढं सांगू शकतो बर मित्रांनो आज जे बैलगाडा शर्यत चालते ती बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार चालते त्याबद्दल तुमचं काय मत आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटने जे नियम आता बनवले ते नियम तर सध्याच्या खेळानुसार एकदम परफेक्ट आहे हे नियम इथून पण कंटिन्यू चालू चालू असते पाहिजे ते त्यावेळेस कुठे कुठेतरी हा शर्यती ना टिकू शकतो अच्छा दादा तुम्ही आज विराट बरोबर आलात तशीच तुमची संपूर्ण ताजुबाई बैल संघटना टीम आलीत तुम्हाला मावळ माती युट्यूबच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद दादा दादा छोटा विराट एक्केचाळीस एक्केचाळीस दादा ह्याला किती वर्ष आले घेऊन चला आता जाणलाय चालू ला आता घडवणूक विराटच्या मागे दुसरा कोणतरी तयार मैदानाला पळालाय दोन नंबरला टाका टाकेवर चांगलं आणि आपल्याकडे सेकंदाला कसं पड सेकंदावरती अजून नाही एक दोनदा आपलं बाहेर फेरा काढण्यापेक्षा सेकंदावरती त्याला आता मग घडवणूकच चालू आहे पुढील भविष्य काळासाठी किती आहे खुना आता दुसरा आहे दुसरं ऐकून काय तुम्हाला काय वाटतं म्हणजे भविष्यात हा धावेल असं नाही भविष्य चांगलंच त्याचं आता काय आलं होतं मध्ये जरा पडता काळा होता आमचा चार पाच महिने आमचं याला पिन लंपी आला होता तो पिन आजारी होता त्याच्यामुळे आमचं चार पाच महिने आजारपणातच गेलं आता कुठं परत नव्याने सुरुवात केली हळूहळू आता होईल परत धाव्याचं नाव सांगा त्याचं छोटा विराट आणि मोठा विराट आणि एकदा मालकाचं नाव सांगा मालक तर आता सगळ्या ग्रुप मध्येच पळितात एक मालक असा कोण नाही सगळी पोरं जे काय ते सर्व मिळूनच काढतात ताजेगावातली जेवढी बैल आहे सगळे तेवढी आमची आई ताजूबाई बैलगाडा संघटनेच्या नावावरतीच पाळतात दादा तुम्हाला आज मावळ माती युट्यूबच्या ताजूबाई बैलगाडा संघटना सर्वांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद